नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. तर बघा, उद्या गुरुवारी संकष्टी चतुर्थी आली आहे. 28 मार्च गुरुवार या दिवशी संकष्टी चतुर्थी आली आहे. संकष्टी चतुर्थी ही आपल्या सर्वांना माहिती आहेच, गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाते. तर या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणात प्रभावित असते आणि यामुळेच आपण जर का या दिवशी काही गणपती बाप्पांचे उपाय केले तर नक्कीच याचे रिझल्ट आपल्याला हे चांगले बघायला मिळतात. आपण जो या व्हिडिओमध्ये उपाय बघणार आहोत यामुळे तुमची 7 जन्माची दरिद्री नष्ट होणार आहे, तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होणार आहे, कठीणातील कठीण इच्छा देखील तुमच्या यामुळे पूर्ण होणार आहे. तर उद्या तुम्हाला सकाळी गणपती बाप्पांची विधिवत पद्धतीने पूजा करून हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक जास्वंदाचं पान आणायचं आहे. दांडीसहित म्हणजेच देठासहित तुम्हाला जास्वंदीचं पान आणायचं आहे. याचबरोबर तुम्हाला जास्वंदाच्या पानाची काठी किंवा जास्वंदाच्या झाडाची काठी बरोबर एक आणायची आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला कोणतेही उपाय करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही दिवसभरात हा उपाय केव्हाही करू शकतात. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करणार आहात त्यावेळेस तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक लाल कपडा घ्यायचा आहे. तुमच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीसमोर किंवा फोटो असेल तर फोटोसमोर तुम्हाला हा लाल कपडा अंथरायचा आहे. यामध्ये तुम्हाला हे जास्वंदाचं पान ठेवायचं आहे. तुम्हाला हे पान ठेवण्याच्या अगोदर तुम्हाला जास्वंदाच्या काडीने ह्या पानावर थोड्याशा कुंकवाने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. मग तुमची कुठलीही इच्छा असू द्या, मुलांची प्रगती किंवा नोकरीत प्रमोशन, घरासंबंधित अडचणी, घर होण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, पैसे येण्यासाठी, कुठलीही तुमची इच्छा असू द्या, तुम्हाला ती थोडक्यात या पानावर लिहायची आहे. हे पान तुम्हाला या लाल कपड्यावर ठेवायचं आहे. ठेवताना या पानाचं देठ गणपती बाप्पांकडे येईल अशा पद्धतीने हे पान ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला 21 दुर्वा घ्यायची आहे. दुर्वा घेताना त्रिदल दुर्वा घ्यायची, अशा 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहे. यानंतर आपल्याला एक एक दुर्वा या जास्वंदाच्या पानावर ठेवायची आहे. ठेवत असताना एक दुर्वा ठेवल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं स्तोत्र किंवा गणपती बाप्पांच्या नावाचं उच्चार तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पांचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अगदी साधा सोपा मंत्र तुम्ही म्हणू शकतात. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, ओम गण गणपते नमः किंवा विघ्नहर्ताय नमः. तुम्ही एक दुर्वा ठेवायची, यातला एक कोणताही मंत्र तुम्हाला म्हणायचा. अशा 21 दुर्वा तुम्हाला 21 वेळा मंत्र म्हणून या जास्वंदाच्या पानावर ठेवायचे आहे. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना नमस्कार करून तुमची इच्छाही प्रकट करायची आहे. गणपती बाप्पांना तुमची इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या लाल कपड्यामध्ये किंवा या लाल कपड्याची तुम्हाला पोटली बनवायची आहे. म्हणजेच तुम्हाला हे जास्वंदाचं पान आणि यावर ठेवलेल्या या दुर्वा या लाल पोटलीमध्ये, या लाल कपड्यामध्ये बांधायचे आहे. त्यानंतर तुम्हाला ही लाल पोटली घेऊन, हा कपडा घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांच्या चरणाशी तुम्हाला ही पोटली लावायची आहे. तुमची इच्छा पुन्हा एकदा गणपती बाप्पांना सांगायची, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची, विनंती करायची. पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने तुम्ही हा उपाय करून बघा. नक्कीच या उपायाचे रिझल्ट तुम्हाला हे चांगले बघायला भेटतील. तुमची गणपती बाप्पांना इच्छा सांगा, नमस्कार करा आणि पुन्हा घरी येताना ही पोटली तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. त्यानंतर तुम्ही पैशाच्या समस्येबाबत जर का हा उपाय करत असाल तर ही पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा, कपाटात ठेवा. मुलांसाठी करत असाल, मुलांच्या शिक्षणासाठी करत असाल तर मुलं जिथे अभ्यास करतात, जिथे स्टडी टेबल असेल तिथं तुम्ही ही पोटली ठेवू शकता. तुमच्या दुकानासाठी, व्यवसायासाठी करत असाल तर तुमच्या दुकानातील, व्यवसायातील तिजोरीत, कपाटात तुम्ही ही पोटली ठेवायची आहे. अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. त्याचप्रमाणे अजून एक आपण दुसरा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला विड्याचं पान आणायचं आहे. बघा, जे नागलीचं पान म्हणतो ते पान तुम्हाला आणायचं आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण नागलीचं पान, विड्याचं पान हे ठेवत असतो आणि असंच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे विड्याचं पान आणायचं आहे. थोडंसं तुम्हाला हळदी कुंकू घ्यायचं आहे, लाल मसुराची डाळ तुम्हाला घ्यायची आहे. हा उपाय पण तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. बसायला आसन घ्यायचं आहे, गणपती बाप्पांसमोर धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कपाळाला हळदी कुंकू लावायचं आणि यानंतर हा उपाय करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता आपण जे हळदी कुंकू घेतलेलं आहे, आपल्याला यातील ह्या कुंकवाने या नागलीच्या पानावर, विड्याच्या पानावर एक स्वस्तिक काढायचं आहे आणि ह्या स्वस्तिकचे आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या नागलीच्या पानावर आपल्याला थोडीशी मसुराची डाळ ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक लवंग घ्यायची आहे आणि या नागलीच्या पानाचा तुम्हाला एक विडा बनवायचा आहे. या विड्याला एक लवंग तुम्हाला खोचायची आहे आणि हा पानाचा विडा तुम्हाला तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 21 वेळा, शक्य झाल्यास 108 वेळा तुम्ही ओम गण गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. शक्यतो तुम्ही कमीत कमी 108 वेळा हा मंत्र म्हणा. अगदी 4 ते 5 मिनिटं लागतात. 108 वेळा हा मंत्र बोलून झाल्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करा, प्रार्थना करा. तुमची जी पण इच्छा असेल ती गणपती बाप्पांना सांगा, ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करा किंवा ही इच्छा पूर्ण होत आहे माझी, ही इच्छा पूर्ण झाली आहे माझी, अशा थिंकिंग, अशा भावना ठेवून गणपती बाप्पांना नमस्कार करा. यानंतर हा पानाचा विडा तुम्हाला गणपती बाप्पांसमोर त्या दिवशी संपूर्ण दिवसभर असाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हा पानाचा विडा विसर्जित करू शकतात. तुम्ही पाण्यात विसर्जित करा, तुम्ही एखाद्या मातीमध्ये झाडाखाली विसर्जित करू शकतात. तर अत्यंत प्रभावी असे हे दोन उपाय आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तो उपाय तुम्ही नक्की करा. दोन्ही उपाय करायला शक्य झाल्यास दोन्ही उपाय करा. बघा, उपाय हे आपण आपल्या जीवनामध्ये करत राहायचे, कष्ट करत राहायचे, आपल्या कष्टाला जोड म्हणून आपण हे उपाय करायचे आहे. कुठल्या ना कुठल्या उपायाने आपल्याला नक्कीच चांगले रिझल्ट हे बघायला मिळतील. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला तुम्ही हे उपाय करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.